नमस्कार सर्वांना. तर इथे बघा, आज मी बनवते बटाटा आणि शिमला मिरचीची भाजी. तर मी त्याच्यासाठी हे चार मिरच्या घेतल्यात, शिमला मिरची, दोन बटाटे, दोन मिरच्या, कढीपत्ता, टोमॅटो आणि आपल्याला दुसरं साहित्य म्हणजे राई, कढीपत्ता आणि हिंग हे आपल्याला फोडणीला द्यायचं आहे. आता हे मी बटाटे सोलून घेते आणि मिरच्या कापून घेते. ही आपल्याला भाजी बिना कांदा लसूणची बनवायची आहे. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे आपलं सगळं कापून झालेलं आहे, शिमला मिरची वगैरे, बटाटा पण मी कापून घेतला आहे, असं पाण्यात ठेवलेला आहे जरा. तर आता आपण गॅसकडे जाऊया. आता इथे एक कढई ठेवलेली आहे मी एक, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. जास्त तेल नाही घालायचं आपल्याला, फक्त हा एक चमचा तेल घालायचं आहे फक्त, बस. लेस ऑइलमध्ये आपल्याला करायची आहे. तर तेल गरम होऊ द्या, याच्यामध्ये आपण राई टाकूया. ही राई टाकली याच्यामध्ये, राई तडतडले की आपण बाकीच्या वस्तू घालूया, हिंग, कढीपत्ता. राई तडतडली छान, तर गॅस बारीक करूया. याच्यावर हिंग टाकूया, कढीपत्ता. प्रथम याच्यात आपण बटाटे घालूया. पण बटाटे शिजायला पाहिजे पहिले. शिमला मिरची तर पटकन शिजते, तर बटाटे शिजायला पाहिजे. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया, बटाटे चांगले वाफू द्या. बटाटे उघडून बघूया. आपल्याला बटाट्याचा थोडासा रंग बदली करायचा आहे. आता ही मी टाकून याच्यामध्ये पाच मिनटं झालेली आहेत. त्याच्यामध्ये आता मी ह्या दोन मिरच्या घालून घेते. अजून थोडंसं आपण दोन मिनटं बटाटा परतून घेऊया. थोडा शिजला की मग त्याच्यामध्ये आपण मिरची घालूया, फक्त दोन मिनटं. तर बघ, झाकण उघडून बघूया की आपले बटाटे, बटाट्याला पण आपले चांगले खरपूस फ्राय पण झालेले आहेत. तुम्हाला असं वाटत असेल बटाटे शिजत नाही तर तुम्ही त्याच्यावर पाण्याचा शिपका मारू शकता, पण मी पाणी नाही घालत. आता बघूया बटाटा मला दाखवते कितपत शिजला आहे तो. आला बटाटा शिजत आपला. तर आता आपण ह्याच्यामध्ये शिमला मिरची घालूया, थोडीशी परतून घेऊया. आता याच्यामध्ये तुम्हाला मसाला, लाल तिखट वगैरे जे जे काय टाकायचं ते तुम्ही टाका. तुम्ही अशीच बटाट्याची पण भाजी करू शकता, फक्त राई, जिरा टाकलात तरी चालेल, हिंग, कढीपत्ता अशी भाजी तुम्ही बनवू शकता. तर आपण बरोबर हे टोमॅटो देखील घालूया.
आता ही मिरची आणि शिमला मिरची आणि टोमॅटो यांनाच पाणी सुटेल ना, आपल्याला पाणी घालायची काय आवश्यकता नाही. आता मी थोडंसं मीठ घालते याच्यामध्ये. आता हे मी एक टीस्पून मीठ घेतलेलं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता ह्याच्यावर पण मी झाकण ठेवते आणि पाच मिनटं आपण वाट बघू. झाकण काढून बघूया कशी भाजी दिसते आपला रंग. बघा सर्व भाजी ओलसर झाली ना, फक्त पाणी सुटतं याला. आता दोन मिनटं झालेली आहेत. आता तीन चार मिनटं आपण ही भाजी शिजवून घेऊया. आता याच्यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडर, हळद जे काय तुम्हाला हवं ते टाका, गरम मसाला वगैरे. आता मी पुन्हा याच्यावर झाकण ठेवते. आता पुन्हा आपण तीन चार मिनटांनी बघूया. ते झाकण उघडून बघूया. आपल्याला वेळ लागला शिजायला भाजी तरी पण मध्ये मध्ये असं परतत राहायचं. जरी पाच मिनटं वगैरे ठेवली आपण झाकून तरी पण थोडं थोडंसं परतायचं. आता याच्यामध्ये मी ना थोडीशी लाल मिरची पावडर टाकते. तुम्हाला हवे तर टाका, थोडीशी टाकते मी. अगदी दोन चिमूट मिरची टाकलेली आहे आपण दोन त्याच्यामध्ये. आता अजून फक्त अजून दोन तीन मिनटं आपण परतून घेऊया. पुन्हा एकदा मी झाकण ठेवते याच्यावरती. तर इथे बघूया आपली भाजी झालेली आहे आता. बघा छान रंग आला आहे, शिमला मिरची पण शिजली, बटाटा पण शिजलेला आहे. कसा कलर बघा याचा आला आहे, तुम्हाला जवळून दाखवते. तर आता आपण गॅस बंद करूया. आता या भाजीवर तुम्हाला काही खोबरं टाकायचं असेल, शेंगदाण्याची पावडर तर तुम्ही टाकू शकता, आणि जर पातळ हवे असेल तर थोडं पाणी टाकू शकता या भाजीमध्ये. तर मंडळी बघा इथे आपली शिमला मिरचीची भाजी झालेली आहे, त्याच्यासोबत लोणचं आहे, तिखट डाळ आहे आणि आपली तांदळाची भाकरी. बघा छान मऊ लुसलुशीत भाकरी, अगदी छान भाकरी झालेली आहे. याला पदर पण छान सुटलेले आहेत भाकरीला. हे बघा एकदम पॉकेट अशी झाली छान भाकरी. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण टेस्ट पण करून बघूया.
ही भाजी तर फारच सुंदर झालेली आहे, बिना कांदा लसूणची. अगदी राई, हिंग आणि कढीपत्ता एवढंच फोडणीला दिलेलं आहे. छान झालेली आहे भाजी, तुम्ही पण करून बघा. धन्यवाद.